Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Deputy Chief Minister. Deputy Chief Ministerचा मराठीत अर्थ उपमुख्यमंत्री होत आहे. डेप्युटी चीफ मिनिस्टरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Deputy Chief Minister is under intense pressure to resign. दुसरा वाक्य आहे, They had remained loyal to the Deputy Chief Minister. तिसरा वाक्य आहे, The Deputy Chief Minister was not present at the meeting. चौथा वाक्य आहे, The Deputy Chief Minister agreed to speak to the waiting journalist.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.